व्यापाऱ्याचं अपहरण करत एक कोटीची खंडणी मागितल्याची घटना अहिल्यानगर जिल्ह्यात घडली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील तांभेरे येथील एका भुसार मालाच्या व्यापाऱ्याची गाडी सायंकाळच्या सुमारास रस्त्यात अडवत त्यांना दुसऱ्या चारचाकीत बसवून त्यांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर या व्यापाऱ्याला लाकडी दांड्याने मारहाण करत त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला जीवेठार मारण्याची धमकी देत एक कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली. बापूसाहेब गागरे हे राहुरी तालुक्यातील तांभेरे येथे राहतात आणि ते भुसार मालाचा व्यवसाय करतात. तेरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सातच्या सुमारास गागरे हे त्यांची अशोक लेलँड चारचाकी गाडी घेऊन तांभेरे येथून राहता तालुक्यातील वाकडी येथे जात होते. त्यावेळी एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनाने त्यांचा पाठलाग करत ते वाहन त्यांच्या मागे गेले. गागरे हे वाकडी रस्त्याला निळवंडे कालव्याच्या पाठीमागे रोडने जात असताना आरोपींनी त्यांची गाडी अडवत त्यांना थांबवलं. तेव्हा आरोपी गागरे यांना म्हणाले, तुझ्या जवळच्या माणसाने तुझी सुपारी दिली आहे, तुला गोळ्या घालायला वेळ लागणार नाही, तू गपचूप आमच्या गाडीत बस, असं म्हणून आरोपींनी गागरे यांना लोखंडी कत्तीचा धाक दाखवत बळजबरीनं त्यांच्या गाडीत बसवून गागरे यांचं अपहरण केलं. आरोपी त्यांना श्रीरामपूरच्या दिशेनं एका निर्जन ठिकाणी असलेल्या गोडाऊनमध्ये घेऊन गेले. तेथे गागरे यांना मारहाण करून एक कोटी रुपयांची खंडणी मागितली. तेव्हा गागरे यांनी दहा लाख रुपये देतो असं सांगितलं. त्यानंतर गागरे यांनी त्यांच्या एका मित्राला फोन करून पैशाची मागणी केली. तेव्हा मित्र म्हणाला की तू समक्ष आल्यावरच मी रक्कम देईन असं त्यानं सांगितलं. त्यानंतर तीन ते चार आरोपींनी गागरे यांना लाकडी दांड्यानं मारहाण केली आणि जर तू पैसे दिले नाहीस किंवा पोलीस स्टेशनला गेला तर तुला तुझ्या कुटुंबाला जीवे ठार मारेल अशी धमकी दिली. त्यानंतर आरोपींनी गागरे यांच्या डोळ्याला पट्टी बांधून त्यांना चारचाकी वाहनात बसवून राहुरीतील शनी शिंगणापूर फाट्याच्या आसपास सोडलं. सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळच्या सुमारास गागरे हे त्यांच्या घरी असताना एका नंबरवरून व्हॉट्सअप कॉल आला. त्यावेळी संबंधित इस्माने गागरे यांना शिवीगाळ आणि धमकी देऊन म्हणाला की तू अद्यापपर्यंत दहा लाख रुपये दिले नाही, ते कधी देणार आहे? जर तू पैसे दिले नाही तर तुला तुझ्या कुटुंबाला ठार मारून टाकू अशी धमकी दिली. तसेच तुझ्या कागदपत्रांची पिशवी माझ्याकडे आहे, ती तुला परत देणार नाही असं सांगून फोन कट केला. तर या प्रकरणी बापूसाहेब गागरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली. त्यावरून अज्ञात पाच जणांवर अपहरण, खंडणी, मारहाण आणि धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास राहुरी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, news today twenty four, Rahuri, Ahilyanagar.